नमस्कार, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे हमीपत्राबाबत. हमीपत्राबाबत याच्या आधीही आपण एक व्हिडिओ बनवला होता, तो वेगळा GR होता, हा वेगळा आहे. तेव्हा काय होतं तर तेव्हा होतं की ज्या विद्यार्थी मित्रांसाठी ज्या विद्यार्थी मित्रांनी एकाच पदासाठी जास्तीत जास्त जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरले असतील तर ते सगळे फॉर्म हमीपत्राच्या मार्फत लिखित स्वरूपात लिहून देऊन सगळे फॉर्म रद्द करून फक्त एकच फॉर्म एका पदासाठी ठेवायला सांगितला होता, बरोबर. पण आपले बरेच विद्यार्थी मित्र असे आहेत की त्यांना वाटते काहीच होणार नाही पुढे, त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी अजूनही हमीपत्र भरलेलं नाही. तर त्यांच्यासाठी आजचा आपला खास व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे सगळ्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर झाला पाहिजे. ठीक आहे, काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये, एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारांना हमीपत्र सादर करण्याची शेवटची संधी देण्याबाबतचे सूचनापत्र आहे, म्हणजे डेट वाढवलेली आहे त्यांनी. ठीक आहे, हमीपत्र सादर करण्याची डेट त्यांनी वाढवलेली आहे. किती डेट दिलेली आहे ती आपण पाहूयात. ठीक आहे, हमीपत्र आता हे जे काही आहे ते तुमच्यापर्यंत मी टेलिग्रामच्या मार्फत पोहोचवेल. इथं शॉर्टकट सांगूया, जे महत्वाचं आहे तेवढं सांगूयात आणि बाकी पूर्ण जे पूर्ण माहिती आपल्या टेलिग्रामवर अपलोड केली जाईल. ठीक आहे, महत्वाचं काय आहे तर हमीपत्र सादर करण्याची शेवटची तारीख देण्यात येत असून दिनांक चोवीस मे शेवटची तारीख आहे. ठीक आहे, चोवीस मे पर्यंत हमीपत्र सादर न केल्यास आपले सर्व आवेदन अर्ज रद्द करण्यात येतील याची नोंद घ्यावी. इथं काय सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थी मित्रांनी हमीपत्र दिलेलं नाहीये, चोवीस तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे, चोवीस तारखेपर्यंतही तुम्ही जर हमीपत्र दिलं नाही तर तुमचे सगळे फॉर्म रद्द केले जातील, एकही ठेवता येणार नाही, ठेवणारच नाही एक सुद्धा फॉर्म. त्याच्यामुळे अजून आपल्याकडे दोन तीन दिवस हातामध्ये आहेत, ज्यांनी जास्त फॉर्म भरलेले आहेत हमीपत्र द्या आणि एकच फॉर्म विविध विचार करून एकच फॉर्म ठेवायचा आहे आणि व्यवस्थित तयारी करायची आहे. अशाच अपडेटसाठी आणि अभ्यास परिपूर्ण व्हावा यासाठी tikkar marathi police bharti या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडलाय लाईक करायचंय, माहिती महत्त्वपूर्ण आहेच म्हणून शेअर करायची आहे. जय हिंद.